216 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त, गतवेळच्या तुलनेत वाढ, 91 अपक्षांना बसला झटका. SANGLI महानगरपालिका निवडणुकीत उमेदवाराला वैध मतांच्या किमान 1/6 म्हणजेच 16.66% मत मिळणं बंधनकारक असतं आणि ही अट पूर्ण न झाल्यास उमेदवाराची अनामत रक्कम जप्त केली जाते. यंदाच्या महापालिका निवडणुकीत ही अट पूर्ण न करू शकणाऱ्या उमेदवारांची संख्या मोठी असून त्याचा थेट फटका अपक्षांसह प्रमुख राजकीय पक्षांनाही बसल्याचं चित्र आहे. गतवेळच्या तुलनेत यंदा डिपॉझिट गमावणाऱ्यांची संख्या वाढली असून 216 जणांची अनामत जप्त झाली आहे, तर महापालिकेच्या तिजोरीत लाखोंची भर पडली आहे. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक फटका अपक्ष उमेदवारांना बसलेला 91 अपक्षांचे डिपॉझिट जप्त झाले. स्थानिक प्रभाव असूनही अपक्षांना मते कमी पडली. या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनाही फटका बसला. काही प्रभागात पक्षीय उमेदवारांना किमान मते मिळाली नाहीत. ब्रँड असूनही गणित फसल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.